रोजची खिचडीला कंटाळा आला तर मग चला आपण आज असा मसाला बनवू जो खिचडीला एकदम नवीन स्वाद देईल. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. सगळ्यात पहिले आपण धने, जिरे, मोहरी, बडीशोप आणि शहाजिरे कमी गॅसवर असं मस्त भुजी घेऊ. एकसारखं चालवत राहायचं आणि भुजी घ्यायचं. जर तुमच्याकडे चांगलं कडक ऊन असेल तर तुम्ही हे सगळं साहित्य उन्हात वाळवीसनही वापरू शकता. हे आपल्याला फक्त एवढंच भाजायचं आहे की त्याच्यातला ओलसरपणा काढायचा आहे. जास्त भाजलं तर चव बदलू शकते, त्याच्याकरता कमी गॅसवर एकदम काळजीपूर्वक भाजायचं. पहा आता आपण हे असं मस्त भुजी घेतला आहे. हे सगळं साहित्य आपण आता थंड करी घेऊ. त्याच कढईत आता आपण काळी वेलची, दालचिनी, हिरवी वेलची, काळी मिरी आणि लवंग हे बी कमी गॅसवर असं भुजी घेऊ. एकसारखं चालवत राहायचं आणि भुजी घ्यायचं. हाच मसाला तुम्ही कोणती बी साधी भाजी, पुलाव आणि एकदम साध्या आमटीत बी वापरू शकता. चव एकदम जबरदस्त लागते. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन रेसिपी आली की लगेच समजेल. या मसाल्याचा मस्त सुगंध यायला लागला आहे. याच्यात आपण आता तेजपान आणि जावित्री टाकू आणि 10-15 सेकंद असं परत भुजी घेऊ. तेजपान आणि जावित्री पटकन जळता, म्हणून हे आपण आता शेवटी टाकतो आणि फक्त थोडंसं भाजी घेतो. हे सर्व मसाले आपण आता थंड करी घेऊ. आता शेवटी आपण कोरड्या लाल मिरच्या कमी गॅसवर भुजी घेऊ. मिरच्या भुजताना एकसारख्या चालवत राहायच्या आणि जळून द्यायच्या. आता या मिरच्या बी चांगल्या भुजाल्या, हे आपण काढी घेऊ. आता हे सगळे मसाले मिरच्या थंड झाले आहे. हे आता आपण मिक्सरच्या जारमध्ये टाकू आणि त्याच्यामध्ये मीठ टाकू. मीठ टाकलं म्हणजे मसाले बारीक व्हायला त्याची मदत होते. आता हे सर्व मिरची मसाले आपण बारीक करी घेऊ आणि बस आपला एकदम झक्कास खिचडी मसाला तयार आहे. हा मसाला एअरटाईट डब्यात ठेवायचा, म्हणजे महिनाभरापर्यंत मसाल्याची ताजगी चांगली टिकी राहते. हे मसाल्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा आणि अजून आमच्या मसाल्याच्या रेसिपीज पाहण्यासाठी आय बटनवर क्लिक करा. चला मग आता लवकरच हा खिचडी मसाला तयार करा आणि तुमच्या घरी खिचडीला एक नवा स्वाद द्या.